आता इंडिया आघाडीकडून सुद्धा सत्ता स्थापनेचे मॅजिक फिगर गाठण्यासंदर्भातल्या हालचालींना सुरुवात झाली आहे. Akhilesh Yadav Chandrababu Naidu यांना भेटणार आहेत. दोन्ही नेत्यांची दिल्लीत भेट होणार असल्याची शक्यता आहे. इंडिया आघाडीकडून नायडू यांच्याशी संपर्क साधण्याची जबाबदारी Akhilesh Yadav यांच्यावर देण्यात आलेली आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी सुद्धा Chandrababu Naidu यांच्याशी संपर्क साधू शकतात. इंडिया आघाडीतील नेत्यांनी रेवंत रेड्डी यांना ही भेट घडवून आणण्याची, भेट घेण्याची जबाबदारी दिलेली आहे. तर आता Chandrababu Naidu यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न आहे. 16 आणि 14 अशा जागांसह Chandrababu Naidu आणि नितीश कुमार यांचा पक्ष हे किंग मेकर ठरलेले आहेत. त्यामुळेच आता इंडिया आघाडीकडून चंद्राबाबू यांच्याशी संपर्क साधण्याची जबाबदारी Akhilesh Yadav यांना देण्यात आलेली आहे. आज या दोन नेत्यांची दिल्लीत बैठक पार पडू शकते, भेट होऊ शकते.